Shri Swami Samarth. एखादी इच्छा बोलून तुम्हाला दिव्यामध्ये ही वस्तू टाकायची आहे. कोणतीही इच्छा असेल, कठीणातील कठीण इच्छा असेल तर सर्व तुमच्या मनोकामना लगेचच पूर्ण होतील. पूजा करताना तुम्हाला दिव्यामध्ये एक वस्तू टाकायची आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. पूजा करताना दिव्याद्वारे आपण भगवंतापर्यंत म्हणजे दिव्याद्वारे ती गोष्ट आपली जी सेवा आहे ती पोहोचत असते. दिवा लावल्यामुळे आपली प्रार्थनासुद्धा लवकर स्वीकारली जाते. ज्यावेळी आपण देवाची आराधना किंवा पूजा करत असतो अशा वेळेस तुम्हाला दिव्यामध्ये तिळाचे तेल टाकायचे आहे. आणि शक्यतो बघा, जी वात आहे, लाल रंगाचा दोरा ज्याला आपण रक्षासूत्र म्हणतो, तर ती वात तुम्ही वापरली तर अतिउत्तम. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. देवांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्ही संध्याकाळी शुद्ध तुपाचा दिवा लावा, कारण तुपाचा आणि तेलाचा असे दोन दिवे देवांना लावले गेले पाहिजेत. माझ्या बाबतीत मी तुम्हाला सांगते, सकाळ संध्याकाळ मी तुपाचा आणि तेलाचा दिवा लावत असते. तुपाच्या दिव्यामध्ये पण काही वेगळे फायदे आहेत आणि तेलाच्या दिव्याचे पण वेगळे फायदे आहेत. तुम्हाला देवांना प्रसन्न करायचं असेल तर तुम्ही देवाऱ्यासमोर देवासमोर सकाळ संध्याकाळ दिवा लावलाच पाहिजे. असं अजिबात करू नका की विसरून गेले, दोन दिवस चार दिवस तुम्ही दिवाच लावत नाही. दिवा कोणताही असू द्या, चांदीचा असू द्या, तांब्याचा असू द्या, पितळेचा असू द्या, पंचधातूचा असू द्या किंवा मातीची पणती असू द्या, पण दिवा जो आहे तर तो लावलाच गेला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दिव्याखाली नेहमी काहीतरी आसन ठेवायचं आहे. आसन म्हणजे बघा, अगदी छोटासा कापडाचा तुकडा म्हणा किंवा तांदूळ टाकू शकतो किंवा फुलांच्या पाकळ्या आपण टाकू शकतो किंवा हळद कुंकू आपण दिव्याखाली टाकू शकतो. याला दिव्याचं आसन म्हणतात. किंवा दिवा कधी कधी आपण असाच ठेवायचा नाही. दिव्याखाली तुम्ही एखादी ताटली ठेवा, वाटी ठेवा. दिव्याखाली नेहमी आसन असले पाहिजे, कारण दिवा जर तुम्ही असाच लावला तर त्या दिवा लावण्याचं पूर्ण फळ जे आहे ते तुम्हाला मिळत नाही. आणि शक्यतो जर तांदूळ टाकले तर माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. तर बघा, याप्रमाणे तुम्हाला दिव्याखाली आसन ठेवायचं आहे आणि ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सकाळी तुम्हाला तेलाचा दिवा लावू शकता आणि संध्याकाळी तुम्ही तुपाचा दिवा लावू शकता, किंवा तुम्ही सकाळी तुपाचा लावत असाल तर एक वेळ तुम्ही संध्याकाळी तेलाचा दिवा लावा. आणि रक्षासूत्र जर तुम्ही वाप वात वापरली तर ती अतिशय उत्तम असते. तर बघा, तुम्हाला जर काही मनामध्ये इच्छा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुलाबाचं फूल असतं बरोबर, माता लक्ष्मीला गुलाबाचं फूल हे अतिशय प्रिय आहे. जे लाल तांबड्या रंगाचे गुलाबाचे फूल असतं तर तुम्हाला गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, त्याच्या दोन तीन पाकळ्या घ्यायच्या आहेत. तुमची काही इच्छा असेल तर ती तुम्ही जेव्हा देवपूजा करताना दिवा लावता तर दिवा लावल्यानंतर उजव्या हातामध्ये एक दोन पाकळ्या घ्यायच्या आहेत. देवासमोर, माता लक्ष्मीसमोर, कुलदेवीसमोर तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा आहे ती तुम्हाला बोलायची आहे. मनामध्ये प्रार्थना करायची आहे की माझी अशी इच्छा आहे, त्या परीने मी कष्ट करत आहे, तर माझ्या कष्टाला नशिबाची साथ मिळू दे देवी आई, असं म्हणून नंतर त्या आपल्या पाकळ्या आहेत त्या आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. प्रकाशामुळे अंधार दूर होत असतो आणि दिवाळीला आपण सगळीकडे पणत्या लावत असतो, कारण माता लक्ष्मीने आपल्या घराकडे आकर्षित झालं पाहिजे. तर दिव्यामुळे काय असतं, आपण केलेली पूजा, आपण केलेली सेवा ही देवांपर्यंत पोहोचते. तर त्यामुळे अशी इच्छा बोलून या पाकळ्या आपल्याला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत, जेणेकरून आपली इच्छा आहे ती लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बघा, देवपूजा करताना जो दिवा आपण प्रज्वलित करतो तर त्यामध्ये अजून तुम्हाला एक गोष्ट टाकायची आहे की ज्यामुळे आजारपण वगैरे घरामध्ये राहणार नाही. घरामध्ये सतत काहीतरी आजारपण, घरातील लोकं आजारी पडतात किंवा घरामध्ये बघा भांडण तंटे वगैरे नेहमी सुरू असतात. विनाकारण घरामध्ये काही गोष्ट म्हणजे काही कारण नसताना घरामध्ये वगैरे भांडण होत असेल तर अशा वेळेस तुम्हाला रोज तुम्ही सकाळ संध्याकाळ दिव्यामध्ये कापराची एक वडी टाकू शकता. कापूर जे असतं बघा, कापराचे खूप फायदे आहेत, सायंटिफिकलीसुद्धा त्याचे खूप फायदे आहेत आणि असं आपण अध्यात्माच्या दृष्टीने बघितलं तर त्याचेसुद्धा खूप फायदे आहेत. तर देवपूजा करताना तुम्ही जेव्हा तेलाचा किंवा tupacha diva लावता त्यामध्ये तुम्ही कापूर नक्की टाकू शकता. कापूर टाकल्यामुळे जीवजंतू जे आहेत ते मरतात, नकारात्मकता नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. अगदी छोटीशी तुम्ही कापराची वडी टाकली तरी पण चालेल आणि ती तशीच असेल, कधी कधी ती संपत नाही तर ती तीच तुम्हाला परत वापरू शकता. ती संपेपर्यंत तुम्ही तसेच ठेवू शकता. त्यामुळे घरातले जे वातावरण आहे, घरामध्ये सकारात्मकता पसरायला लागते आणि निगेटिव्हिटी कमी होते. मग त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये जे काही आपण कष्ट करतो, जे काही आपण गोष्टी करत असतो, मुलं मुली अभ्यास करत असतात, तर त्याला प्रत्येक गोष्टीला आपण सेवा करत असतो, त्याच आपल्याला फळ मिळायला सुरुवात होते. प्रत्येक गोष्टीला आपण आपल्या कष्टांना नशिबाची साथ मिळत असते. यासोबतच बघा, मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही जेव्हा गुरुवार असतो, शुक्रवार असतो, त्यावेळेस तुम्ही दिव्यामध्ये लवंग टाकू शकता. लवंग माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. फक्त ते लवंग अखंड पाहिजे, म्हणजे त्याचा जो गोलाकार पुढचं फूल असतं तर तो पण असला पाहिजे. कधी कधी ते पडलेलं असतं, तर अखंड लवंग तुम्ही गुरुवारी, मंगळवारी, शुक्रवारी तुम्ही दिव्यामध्ये टाकू शकता. हे दिवस आपण माता लक्ष्मी, देवी आईचे, कुलदेवीचे मानत असतो. तर दिव्यामध्ये असं तुम्हाला लवंग टाकल्यामुळे नकारात्मकता नष्ट होत असते. घरामध्ये बघा खूप मोठ्या प्रमाणात नकारात्मक ऊर्जा साचलेली असते.
तर हे उपाय तुम्ही केले पाहिजेत. कधी कधी बघा घरामध्ये आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये असतं, तर अशा ठिकाणी सुद्धा निगेटिव्हिटी खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. मग अशा जर तुम्ही सवयी लावून घेतल्या, दिव्यामध्ये तुम्ही जर या गोष्टी जर टाकल्या ना, दिवा आपण सकाळ संध्याकाळ लावत असतो, पण अशा गोष्टी टाकल्यामुळे काय होतं, सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये वाढते, निगेटिव्हिटी कमी होते आणि मग आपल्या घरामध्ये दुःख, अडचणी, संकटे जी आहेत ती येत नाहीत. आणि दिवा बघा नेहमी स्वच्छ असावा, घासलेला पुसलेला असावा, त्याच्यावर धूळ किंवा कधीकधी खूप तेलकट वगैरे झालेला असतो, असा दिवा पण कधी वापरू नका. तुम्ही भले साधा दिवा वापरा, तुम्ही पणती वापरा, तुम्ही स्टीलचा वापरा, तुम्ही पंचधातूचा वापरला तरी पण चालेल, पण दिवा नेहमी स्वच्छ असला पाहिजे. आणि मी जसं सांगितलं, telacha सुद्धा diva लावायचा असतो आणि tupacha सुद्धा diva लावायचा असतो, दोन्ही दिवे लावलेच गेले पाहिजेत. मग तुम्ही ठरवून घ्या की तुम्हाला सकाळी कुठला लावायचा आणि संध्याकाळी कुठला लावायचा. तर बघा सांगितल्याप्रमाणे तुम्ही दिव्यामध्ये गुलाबाची पाकळी तुमची इच्छा बोलून टाकू शकता. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कापराची वडी, लवंग या गोष्टी दिव्यामध्ये टाकल्यामुळे सकारात्मक ऊर्जा जास्त प्रमाणामध्ये तयार होण्यासाठी मदत होत असते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.